विकृत मानसिकतेचा कहर, मुंबईत अपंग अल्पवयीन मुलींवर अत्याचार. बदलापूर येथील शाळेत बालिकांवरील लैंगिक अत्याचाराच्या प्रकाराने राज्यभरात संतापाची लाट उसळलेली असताना मुंबईत बुधवारी अल्पवयीन मुलींवर अत्याचाराचे आणखीन एक प्रकरण समोर आले. कांदिवली परिसरात घरात शिरलेल्या तरुणाने 14 वर्षाच्या अपंग मुलीचा विनयभंग केल्याची घटना भर दिवसा घडली आहे आणि या प्रकरणी एका आरोपीला कुरार पोलिसांनी अटक केलेली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार घटनेच्या दिवशी मुलगी घरी एकटीच होती. तिचे आईवडील कामावर गेले होते. त्यानंतर तिच्या एकटेपणाचा फायदा घेत आरोपीने जबरदस्तीने तिच्या घरात घुसून मुलीचा विनयभंग केला. यानंतर पीडित मुलगी घाबरली. काही दिवस मुलगी शांत असल्याचं आईच्या लक्षात आलं. आईने तिला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तिने घडलेला प्रकार सांगितला. पीडित तरुणीने पोलिसांना दिलेल्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तात्काळ विनयभंग आणि पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली. अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव विकास गोरे असं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.